हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओची सुरुवातसुद्धा रांगोळीपासून केली आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही रांगोळी बघितली असेल माझी कशी असते, तर आज जरा ठीकठाक काढली आहे, कारण आज आहे सण. तर सण कोणता आहे? आज आहे अक्षय तृतीया. आणि हे बघा, ह्या अक्षय तृतीयाला आम्ही केलेल्या आहेत पोळ्या. म्हणजे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, खूप शुभ दिवस असतो. या दिवसाला तुम्ही कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करू शकता किंवा एखादी वस्तू काहीही घरामध्ये घेतलेलं शुभ मानलं जातं, एखादी वस्तूची खरेदी केलेली. तर आजचा दिवस शुभ आहे, तर गोडधोड काहीतरी केलं, म्हटलं पोळ्याच करूया. म्हणजे आई म्हणाला की पोळ्याच करूया म्हणून, तर ह्या केलेल्या आहेत पुरणाच्या पोळ्या. आणि ब पोळ्यांबरोबर जे काही असतं म्हणजे कटाची आमटी. तर हे बघा, कटाची आमटी आमच्या इथे ह्याला येळवण्याची आमटी अशी म्हटली जाते, कटाची पण म्हटली जाते. तर कट जास्त आणलेला नाही, मी आमटी केलेली आहे, कट थोडा कमीच आहे. पोळ्या आहेत आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी. म्हणजे रेग्युलर जो पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक असतो आमच्याकडे, म्हणजे कोल्हापूर भागात, तो मी तुम्हाला दाखवते. इथे आहे पोळीबरोबर खातात ते गुळवणं आणि सांडगे पापड. हे घरचेच आहे, आम्ही विकत आणत नाही, घरातच करतो. याआधी दोन व्हिडिओ टाकलेले आहे, त्याच्यामध्ये दाखवले आहे सांडगे पापड घरात कसं करतो वगैरे. तर हे जे ताट आहे ते नैवेद्याचं ताट आहे. देवांना नैवेद्य दाखवला आणि तो झाकून ठेवलेला आहे. जेवायचं बाकी आहे आमचं, तर बघू आता. आणि ते सकाळी सकाळी माकडं आलेले, आता तुम्हाला दिसलं असेल एक पळताना माकड, तुम्ही व्यवस्थित बघितलं असेल तर कळालं असेल.
गेली गेली पळाली, ते पळाली, ते बघ कसलं, ते बघ बघून पळाला. कसलं उड्या मारून गेली.
तर एक माकड पळाला आणि इथे फटाके लावतोय, जेणेकरून ते घाबरतील, फटाक्यांना घाबरून ते पळून जातील.
लावा की.
आणि हे आमच्या म आमचं म्हणजे जे सासरचं घर आहे त्याच्या समोरचीच जागा आहे, तिथे झाडं आहेत, त्या झाडावरती माकडं आलेली आणि खूप नुकसान करतात. शेतामध्ये काय भाजीपाला आल म्हणजे भाजीपाला लावला असेल तर ते खूप बेकार म्हणजे खातात वगैरे.
त्या साईडला.
मागच्या मी सहा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ केलेला तेव्हा मी दाखवलेला आहे की वांगी वगैरे खाल्लेली, झाडा आम्ही शेतामध्ये वांगी लावलेली तर ती खाल्लेली. तर ही संध्याकाळची वेळ आहे आणि मी सांगितलं आहे की मी संध्याकाळी थोडंसं फिरून येते, असं मोकळं असं मस्त मोकळ्या वातावरणात फिरून येते, फेरफटका मारून येते. तर इथे मी चालले आहे मुलांना घेऊन, थोडंसं एक मोकळं शेत आहे, तिथे मी मुलाला सायकल त्याला फिरवायची आहे.
अरे कुठे चाललाय हा?
तर आमच्या इथे ही पायवाट आहे, तेवढीच जागा आहे सायकल फिरवण्यासाठी. तर मी त्याला एक मोकळं शेत आहे तिथे घेऊन चालली आहे, थोडी त्याला प्रॅक्टिस होण्यासाठी.
ए काय खाल्लं?
आणि हे जे तुम्हाला बकरीचं पिल्लू दिसतंय ते आमचं नाही, काही दिवसांसाठी आणलेलं.
काही दिवसासाठी घेतलेलं होतं आम्ही आणि परत त्यांना रिटर्न करणार होतो. तर थोड्या दिवसासाठी आणलेलं, कारण टाईमपास होत नाही गावाला मुलांचा. आपला काय कामातनं पूर्ण वेळ जातो, आपल्याला दिवससुद्धा कमी पडतो, पण लहान मुलांचा वेळ जात नाही आणि आपण त्यांना वेळ देऊ शकत नाही.
सावकाश पिल्लू, जोरात नाही चालवायची एवढ्या, सावकाश चालवायची.
तर त्याच्यासाठी मग काही ना काही घरातले म्हणजे काही आण त्यांचा टाईमपास होण्यासाठी या अशा गोष्टी आणतात की जेणेकरून फिरवणं किंवा त्याच्याबरोबर थोडंसं टाईमपास करणं. तर ते बकऱ्याचं पिल्लू आणलेलं काही दिवसासाठी आणि नंतर मग रिटर्न करणार आहे. तर हे बघा, मला पण खूप आवड आहे आणि इतकं म्हणजे मुक्या जनावरांचं कसं असतं, थोडा वेळ जरी त्यांच्याबरोबर थांबलं तर ते आपलंसं होऊन जातं, म्हणजे आपल्याला ते स्वतःचं असं मानतात.
तो पळतोय माझ्याकडे यायला बघतोय. ह्या बघा, रेसर रेसर
कारण का तसंच झालं की आणल्यापासून मी एकदा पण त्याच्याजवळ गेली नव्हती, पण फ मुलं म्हटले की त्याला पण आपण फिरून आणूया, घेऊन जाऊया.
रायडर आला.
तर मी थोड्या वेळासाठी त्याच्याबरोबर राहिली, तर त्याने मला एवढा लळा लावला की माझ्याशिवाय ते पुढे जातच नव्हतं, माझ्याबरोबरच ते राहत होतं. की म्हणजे मुक्या जनावरांचं केवढं आहे, जेवढं आपण त्यांना प्रेम करू त्याच्या दुप्पट ते आपल्याला प्रेम देतात, प्रेम करतात, असं आहे बघा.
राजा ए राजा इकडे ये. इकडे ये रे राजा.
आणि मलासुद्धा खूप आवड आहे या गोष्टीची. तर इथे बघा मु लहान मुलगा आहे, तो सायकल चालवतो आहे, त्याला शिकवत होतो आम्ही सायकल, तर तो प्रॅक्टिस करत होता. आणि हे आम आमचं माझं जे सासरचं घर आहे त्याच्यासमोरच जागा आहे, इथून स्पष्ट घर दिसतं, जवळच आलेलो. मग तिथे मोकळी जागा होती, मग त्याला आम्ही फिरवत होतो, सायकल शिकवत होतो. तर आता आम्ही रिटर्न चालू आहे घरी, कारण जेवण करायचं आहे.
पळ बघू पिल्लू, पळ बघू, पळ.
एक साडे सहा वाजत आले आहेत, चहा वगैरे झाला आणि आम्ही निघालो बाहेर असा फेरफटका मारायला.
हे बघ, सोड म्हणालय, सोड म्हणालय.
तर हे बघा मुलं पुढे गेलेली आणि ते माझ्यासोबत राहिलेलं आणि ते बघा तिथे मधीच थांबले, ते विचार करते की त्यांच्याबरोबर जाऊ का माझ्याबरोबर येऊ असं.
हे बघ, उड्या मारत आलं.
म्हणजे मी या साईडला होती आणि मुलं तिकडे होती, तर ते विचार करत होते की काय करू.
ते विचार करायला माझ्याकडे येऊ का तुझ्याकडे. ते बघ येईना, ते बघ.
ते बघा माझ्याजवळ परत ते आलं, ते मुलांजवळ गेलं नाही, माझ्याजवळ परत आलं.
अगं बाई बघ,
तर इतकं म्हणजे मला पण वेगळंच वाटलं की थोड्या वेळासाठी मी थांबली त्याच्याबरोबर आणि त्याने एवढा मला जीव लावला की त्याला आपलीशी वाटत होती मी थोड्या वेळासाठीच.
चल या.
तर असं आहे मुक्या जनावरांचं. तर आता आम्ही चाललो आहे घरी आणि त्या आईंचं बघा चालू आहे डाळ वगैरे.
गेले.
मी तुम्हाला सांगितलं आहे की मी आली तर मग ते बाहेरच्या सगळ्या गोष्टी करून घेतात, म्हणजे डाळी वगैरे करणं. तर इथे मूग आहे, शेतातलाच आहे, ते साफ वगैरे करून व्यवस्थित असं बरणी वगैरे भ बरणीमध्ये भरून ठेवतात आहे, जेणेकरून ऊन पावसाळ्यामध्ये याच गोष्टी जास्त भाजीपाला म्हणून वापरल्या जातात, कडधान्य जास्त खाल्लं जातं.
सगळ्याला बोरीक पावडर हो, नाहीतर मग ते फिरून बसलं बरोबर.
तर हे व्यवस्थित बरणीमध्ये पावडर वगैरे लावून ठेवत आहे, जेणेकरून ते खराब होऊ नये.
मी फ्रीजमध्ये ठेवते, खराब होत नाही.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नंतर सांबाराला.